सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा जुने बस स्थानक या ठिकाणी निदर्शने निषेध सिंधुदुर्ग मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नौदलाच्या वतीने बसवण्यात आला होता या पुतळ्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं सात महिन्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे स्मारक कोसळले असून त्याच्या निषेधार्थ आज सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा जुने बस स्थानक या ठिकाणी निदर्शने निषेध करण्यात आला नारायण राणे यांचा निषेध करण्यात आला असून छत्रपती शिवाजी पुतळ्याच्या उभारणीच्या कामात आर्टिस्ट मालक जयदीप आपटे सल्लागार चेतन पाटील यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांवर देखील कडक कारवाई व्हावी अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजता करण्यात आली मालवण मध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या संदर्भात आज सर्व मराठा समाज व शिवप्रेमी समाज या अहमदनगर मध्ये एकत्र येऊन या सरकारचा निषेध करत आहोत जरीही नौदलानं ते पुतळा उघडला असेल तर त्याचा ठेकेदार त्याच्या बरोबरचे उद्योग मंत्री नारायण राणे व त्याच काम करणारे जे बी शिवद्रोहीच मानतो त्यांच्यावर या सरकारनं स्वतः होऊन या प्रशासनानं गुन्हा दाखल करावा ही आमची पहिली मागणी असणार साडेतीनशे वर्षापूर्वी जे जे किल्ले बांधले जिथे जिथे पुतळे बांधलेत त्या पुतळ्याच्या कुठेही एक चिरपी पडलेली नाही पण साडेतीनशे दिवसाच्या आत जर पुतळा बांधला जातो आणि तो पुतळा जर साडेतीनशे दिवस पूर्ण ह्याच्यात पडतो याचा अर्थ हे सरकार किती भ्रष्ट आहे हे याच्यावर समजते त्यापेक्षाही यांचं हिंदुत्व हे आहे महापुरुषांचे जे बदनामी होती महापुरुषांचे पुतळे ज्यावेळेस त्यातून पडते कॅरिडोर मध्ये दे, देवांचे पुतळे ज्यावेळेस वाहून जाते आणि त्याच त्याच उद्घाटन हे या मान्य मुख्य पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेलं आहे यांना फक्त इलेक्शन निवडणुका तोंडाव समोर ठेवून काम पूर्ण व्हायच्यात हे जे उद्घाटन होते त्याचा परिणाम हा आज छत्रपतींची गरिमा न राखण्याचा आणि पुटपुटला कोसळण्याचा हा परिणाम आहे आम्ही याच्या माध्यमातून शिवप्रेमी व सकल मराठा समाज एकच चेतावणी देतो तर आता भाजपच्या नेत्याने महाराष्ट्रात फिरून दाखवावं तुम्हाला शिवप्रेमी आणि सकल मराठा समाज तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आढवा जाईल जसेच तसे उत्तर देईल तुम्ही हिंदुत्वाच्या नावावर समाजात दंगली घडवण्याचा प्रयत्न करताय आणि आज त्याचाच प्रकार हा दिसतोय तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा कुटुंबा पडला का पाडला हा प्रश्न आज महाराष्ट्राच्या शिवप्रेमीसमोर उद्धवस्त होते आणि याच्यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा एकदा विनंती करतो नारायण राणे साहेब आपण आठ महिन्यापूर्वी उद्योग मंत्री होते आणि तुमचं आज हिंदुत्वाचा पताका घेऊन महाराष्ट्रभर आज सभा घेते पण छत्रपतींची गरिमा कोण राखणार छत्रपतींच नाव घ्यायचं ज्या हिंदुस्थानात हिंदुस्थान हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचा छत्रपतींनी प्रयत्न केला आणि केलाच आणि त्या छत्रपतींची गरिमा जर तुम्हाला राखता येत नाही तर तुम्हाला हिंदू म्हणून गेले सुद्धा कुठेही काही कारण नाही आणि तुम्ही त्या कारणाने आता महाराष्ट्रात फिरून दाखवा आणि हिंदू हा शब्द काढून दाखवा हा शिवप्रेमी समाज तुम्हाला जिथले जीद तिथे फेसल्याशिवाय राहणार एक तारीख आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात का दिवस म्हणून आजचा या शिवप्रेमीसाठी झालेला आहे या सरकारने मालवण मध्ये ज्या घाई घाईत महाराजांचा पुतळा उभारला तो आज पडल्या गेला इतकी दुर्दैवी घटना या महाराष्ट्रात घडली या कोकणातले जे नेते हे समजित आणि हे राणे फॅमिली समजते का आम्ही सगळं कोकणात आणि हिंदुत्व आता त्या खालच्या चार फुट असणाऱ्या माणसांनी हिंदुत्व शिकू राहिला तो सगळ्या लोकांना अरे तू पहिलं महाराजांचा पुतळा व्यवस्थित सांभाळायचं तुझं काम आहे ना तुमचं तुम्ही राजकारण महाराष्ट्रात करतात महाराष्ट्र हिंदुत्व हिंदुत्व करता आज एवढी मोठी घटना झाली म्हणजे याला ह्या ही जनता आहे ना भविष्यात या भाजप सरकारला अजिबात माफ करणार नाही एवढी मोठा गुन्हा केला त्यांनी आज सगळे शिवप्रेमी हे बघा राजकारण आम्ही या लेवलला करत नाही राजकारणाचा पा, पार्ट नाही हा विषय आस्थेचा आहे अस्मितेचा आहे ह्या महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर जोडलेली आणि आज एवढी मोठी घटना झाली त्याचा आम्ही सकल मराठा समाज अहिल्यानगर आणि आमच्या सगळे शिवप्रेमी हे राजकीय विषयच नाहीये सगळे अहिल्यानगर शिवप्रेमी यांच्यावर जाहीर निषेध करतो जय शिवराय महाराजांचा पुतळा पडलाय का पाडला आहे या महाराष्ट्र सरकारने हे जाहीर करावं त्याच्यावर आय ती चौकशी लागावी ही आमची प्रामुख्याने मागणी आहे आणि जर या सरकारला या सरकारला ज्या महाराजांनी हिंदुत्व शिकवलं ज्या महाराजांनी आपल्याला हिंदुत्वाची जाण करून दिली ज्या महाराजांनी आपल्या बहिणींची इज्जत राखली ज्या महाराजांनी या महाराष्ट्राचं नाव सगळ्या जगामध्ये नेऊन पोचवलं जर अशा महाराजांचा पुतळा पडतोय तर याच्यापेक्षा निंदनीय बाब दुसरी कुठली नाही या सरकारचा आम्ही मराठा समाजाकडून आणि या बेडगी हिंदुत्व सरकारचा या मराठा समाजाकडून आम्ही निषेध करतो एक तारखेला राणेपुत्रांची हिंदुत्वाच्या बाबतीत नगरमध्ये एक रॅली होणार आहे त्याचाही आम्ही निषेध करणार आहे लवकरच त्याबद्दल मराठा समाज याबद्दल घोषित करेल अखंड हिंदुस्थान आराध्य दैवत असणारे आमच्या सर्व शिवप्रेमींचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हा गेल्या आठ महिन्यापूर्वी या सरकारने मालवण मध्ये बसवण्यात आला आणि आज आशी मुती अशी मोठी घटना घडलेली आहे या महाराष्ट्रामध्ये सर्व शिवभक्तांना धक्कादायक घटना अशी घडलेली आहे या सरकारचा आणि आपल्या देशाचे असणारे पंतप्रधान ते येऊन त्या आपल्या सर्व महाराष्ट्रात नव्हतं जगभर नोंद घेणार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या उद्घाटना करता ते स्वतः येतात अगदी आपण जर एरवी जर पाहिलं तर एखाद्या ठिकाणी जर आपल्या देशाचे पंतप्रधान येणार असेल तर त्याची म्हणजे सुरक्षा कशा प्रकारे घेतल्या जाते मग या ठिकाणी मोदी साहेबांनी पाहिलं नाही का ज्या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतिमाचं जे उद्घाटन करण्यासाठी आपण त्या ठिकाणी आलो ते काम कशा पद्धतीने झालेलं आहे जर त्यांनी नक्कीच त्यावेळी ते त्याची चौकशी केली असेल आणि त्या चौकशीचं आमच्या लक्षात येत की आठ महिन्यामध्ये तो पुतळा ढासळला म्हणजे मोदी साहेब हे फक्त महाराष्ट्रात मध्ये येऊन वेळवेळी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होईल अशा गोष्टी वेळोवेळी या महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा घडल्यात अनेक वेळा या महाराष्ट्रामध्ये जे शिवप्रेमी आहेत त्यांनी अनेक वेळा रस्त्यावर उतरून आंदोलन केलेत उपोषणाला बसलेत तरी वी वी या आपल्या महाराष्ट्राची अस्मिता असणार जे दयक आहे आपलं छत्रपती शिवाजी महाराज यांचा वेळोवेळी अपमान केला जातो यांच्या प्रतिमेला वेळवेळी कुठल्या ने कुठल्या कारणाने त्या गोष्टीला ठीक आहे ठीक आहे ओके ओके वेळ कुठल्या ने कुठल्या गोष्टीला सामाजिक आपण म्हणू किंवा इतर संघटनेच्या माध्यमिक काही समाजकंटक असे आहेत की हिंदुत्व संघटना आणि इतर समाजातले जे काही समाजकंटक आहेत ते वे वेळवेळी या गोष्टींमध्ये राजकीय लोक घेत असतात पण मी आपल्या मीडियाच्या द्वारे आपल्या सर्व महाराष्ट्रामधल्या सर्व शिवप्रेमींना आवाहन करतो की आज जी काही घटना घडली या घटनेकडे आपण दुर्लक्ष न करता या घटनेकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे कारण की येणारा काळ हा अत्यंत भयंकर आहे या राजकीय लोकांकडला आज आपण सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन सगळ्यांना नीट करण्याची वेळ आलेली आहे नवे नवे महाराष्ट्रातले नवे नवे तर देशातले सर्वच नेते मंडळी यांना कुठलाही शिवप्रेमी सोडणार नाही आणि सर्व सरकार मधल्या जे प्रमुख पदावरती बसणारे नेते आहेत यांचा जाहीर निषेध करतो मौसमच्या मस्ती मध्ये रमते मन निसर्गात नंदन मन साई बना मौसमच्या मस्ती मध्ये रमते मन निसर्गात नंदन बन साई बना साई बना सुटीचा अभंग लुटू खाडी हे प्राणी का। पक्षी कार टेन्शन पासून राहू दूर आनंद घेऊ पुरेपूर अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईपण